या बातमीपत्राचं प्रायोजक आहे यल्लम्मा टेम्पल, दाजीपेठ, सोलापूर. सालाबादप्रमाणे यंदाही मंदिराच्या वतीने वटपौर्णिमा कार्यक्रम व श्री यल्लम्मा देवी व जमदग्नी ऋषी कल्याणोत्सव शुक्रवार एकवीस जून रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांच्या अभिजित मुहूर्तावर अक्षता सोहळा होणार आहे. तसेच विविध धार्मिक कार्यक्रमही होणार आहेत. या प्रसंगी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. वेळ बारा ते तीन, स्थळ दाजीपेठ, सोलापूर. केरळमधील त्रिशूरमधून भाजपचे नवनिर्वाचित खासदार सुरेश गोपी यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर ते आपल्या पदाचा राजीनामा देणार असल्याची बातमी समोर आली आहे. आता त्यांनीच अशा बातम्यांचं खंडन केलं आहे. केरळमधील ते एकमेव भाजप खासदार आहेत ज्यांना मोदी मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलंय. काल मंत्रिपदाची शपथ घेणाऱ्या बहात्तर खासदारांमध्ये त्यांचाही समावेश होता. काय म्हणाले सुरेश गोपी? सुरेश गोपी यांनी त्यांच्या एका पोस्टमध्ये म्हटलं की काही मीडिया प्लॅटफॉर्म चुकीच्या बातम्या पसरवत आहे की मी मोदी सरकारच्या मंत्रिपरिषदेचा राजीनामा देणार आहे. हे पूर्णपणे चुकीचं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत आहोत. केरळच्या विकासासाठी आणि समृद्धीसाठी वचनबद्ध आहोत. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.